Audio Jungle. Audio Jungle.
Birajdar. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. माननीय मंत्री ॲडव्होकेट मंगलप्रभात लोढा, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नवीनता महाराष्ट्र यांच्या संकल्पनेतून राज्यातील सर्व ITIमध्ये 26 जुलै हा दिन विजय दिन म्हणून साजरा करण्यात आला. 26 जुलै रोजी कारगिलमधील शिखरांवर पुन्हा तिरंगा फडकला. 26 जुलै हा केवळ एक दिवस नाही, तो भारताच्या शौर्य, बलिदान व स्वराज्याच्या संस्कृतीचा उत्सव आहे. सदर दिवशी माजी सैनिकांना निमंत्रित करण्यात आले व त्यांचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी निबंध स्पर्धा व भाषणाद्वारे कारगिल विजय दिनाचे महत्त्व नमूद केले. सदर कार्यक्रमास प्रशांत गुलाबराव देवरे, माननीय सिग्नल्स अनंत आगरकर, माननीय सिग्नल्स रवींद्र माधवराव शेवाळे, माननीय इंजिनियर्स संतोष कोंडीभाऊ चौर, माननीय अल्लटरी व प्रमोद निकम, माननीय कॅप्टन अल्लटरी उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना कारगिल दिनाचे महत्त्व कळवले व कशा प्रकारे शूरवीर सैनिकांनी विजय मिळवला याबाबत माहिती सांगितली. कार्यक्रमाचे नियोजन गटनिदेशक शर्मिला कराबळे व किसन खरात यांनी केले. सूत्रसंचालन गटनिदेशक मनोज ढेंगरे यांनी केले. प्राचार्य शशिकांत पाटील यांनी मनोगत व्यक्त करून प्रमुख उपस्थित पाहुणे यांचे आभार व्यक्त केले. कार्य अधीक्षक उमा दरवशे, मुख्य लिपिक प्रवीण शेलार, विजय भैलुमे, मयुरी वाडेकर, लेखापाल सुभाष देवकाते, लिपिक अमित सोळंकी, निदेशक विशाल रेंगडे, निलेश लांडगे तसेच सर्व संबंधित निदेशक यांनी कार्यक्रमाचे यशस्वीपणे संयोजन केले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.